हाय गाज, आज आम्ही आलेलो आहे सुखाचारीला. अं, मी आणि माझा मित्र Buddhabhushan Magade. तरी सुखाचारीला आज बसल्या बसल्या घरी बसलेलो, फोन आला त्याचा, अं, मित्र आपल्या सुखाचारीला जायचं आहे म्हणलं. त्यासाठी ठीक आहे म्हटलं. मी आवरून पटकीना अं, आलो बाहेर आणि फायनली आम्ही सुखाचारीमध्ये आलेलो आहे. तरी हा माझा मित्र बुद्धभूषण, फॅमिलीसोबत आम्ही सर्वजण सुखाचारीला आलेलो आहे. तरी खाली जाऊन तुम्हाला सुखाचारीपाशी दर्शन देतो. फायनली मंडळी, आम्ही सुखाचारीमध्ये आलेलो आहे. अं, तुम्हाला मी आतमध्ये देवाचं दर्शन देतो. चाललेलो आहे आतमध्ये आता आम्ही. हा सुखाचारीचं बघा, तुम्ही बघू शकताय, सुखाचारीचं मंदिर आहे हे. आतमध्ये गेल्यानंतर असा वातावरण मस्त आहे की हे बघा, महादेवाची पिंड आणि गणपती आहे इथं, तुम्ही बघू शकता. तपस्या केलेलं इथं, होम हवन केलेलं आहे. इथं आतमध्ये गुहा आहे, गुहामध्ये तपस्या वगैरे केलेली आहे. सध्या पाणी पडागले तिथं आतमध्ये, तुम्ही बघू शकता. तर फायनली मंडळी, आम्ही आज आलेलो आहे सुखाचारीला. तुम्हाला तर मगाशी अं, दाखवल्याप्रमाणे आज मंदिरात चाललेलो आहे. आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे. मंदिरात अं, दर्शन वगैरे करून देवाचं दर्शन वगैरे करणार आहे.
तर आम्ही गाईज देवाचं दर्शन घ्यायला आलोय आणि मोबाईल तर पाया पडतो.
नीट पाया पड.
लगीन लवकर होईल. हा.
सुखाचारीचा नजारा तुम्हाला अं, दावतो.
सुखाचार्याचा नजारा. अरे आणि काय विषय रे!
तपेला बसलेली पिंड आतमध्ये तुम्ही बघू शकताय.
जाऊ आणि.
हम्म. इकडे बघ. तर तुम्ही बघू शकता, बुद्धभूषण आपलं आतमध्ये मंदिराला पाया पडायला गेलेलं आहे. महादेवाची पिंड आहे तिथं, ते पहिलं बसलेले.
आतमध्ये भरपूर अंधार आहे, त्याच्यामुळं भाऊ घाबरलेला आहे जोरात. अं, भाऊ घाबरू नको. तरी तुम्ही बघू शकता हा नजारा इकडं सुखाचारीचा नजारा, <laughs> सुखाचारीचा नजारा हा बघू शकता तुम्ही.
नजारा नजारा दाव यांना नजारा.
अं, इकडे बघण्यासारखं भरपूर काय आहे, झाडे, डोंगर आणि मेन म्हणजे थंड वातावरण भरपूर आहे. तसंच अं, आपण आज बघा अं, घरी बसल्या बसल्या काही कामं नव्हते, त्याच्यामुळं आज आपण सगळे इकडं आलेलो आहे फिरायला. आणि फिरता फिरता आम्ही असंच अं, चाललेलो मंदिराकडं नजारा वगैरे बघत. तर अं, परिसर खूप सुंदर होता आणि त्यात अं, बघायला गेलं तर झाडे वगैरे भरपूर छान होते.
तर गाईज आम्ही सुखाचारीवरनं आलेलो आहे. तर सुखाचारीवरून जाताना आपल्या बाणूरगडावर आलेलो आहे. आणि कुठं आलो आपण?
अं, सध्या आपण बाणूरगडावर आलेलो आहे. बाणूरगडावर तुम्हाला तर माहिती आहे सर्वांना, अं, आपलं बहिर्जी नाईक स- म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अं, गुप्तहेर म्हणजे आपला बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. तरी आपण चला अं, समाधीचं दर्शन घेऊया.
समाधीचं दर्शन घ्यायला जाऊया. तर आम्ही खास समाधीचं दर्शन घ्यायला आलो इकडं.
आपलं तुम्ही बघू शकताय.
तुम्ही बघू शकता मित्रांनो,
हा, बामदेव
बामलिंग प्रसन्न.
बामदेव प्रसन्न मंदिर आहे. महादेवाची पिंड आहे. तर Buddhabhushan दर्शन घ्या आतमधून. तर
तर इथला परिसर तुम्ही मित्रांनो बघू शकता, एकदम थंड वातावरणाचा परिसर आहे इथला.
हा आपला बाणूरगड, बाणूरगडावरचा परिसर खूपच सुंदर आहे. बामलिंग प्रसन्न अ, मंदिराचं नाव आहे. महादेवाची पिंड आहे तिथं. तरी अ, मित्रांनो आम्ही चाललेलो आहे अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांची समाधीकडे चाललेलो आहे आपण. तर तुम्ही बघू शकता बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा. पुढे.
तर मित्रांनो, आम्ही बहिर्जी नायकांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकताय, आपले बहिर्जी नाईक यांची पूर्ण माहिती आहे याच्यावरती. आम्ही काय तर खाऊन घेऊया.
खाऊन घ्या.
फॅमिली ती बसलेली आहे आमची तिकडं, त्यामुळं जरा आम्ही म्हणलं जाता जाता मित्रांना काहीतरी दावून जावं नवीन तरी. बघा किती सुंदर परिसर आहे हा.
तर गाईज, तुम्ही बघितला चला आपला बाणूरगड. तर बघा, इथल्या बाणूरगडावरचा परिसर एकदम कसा आहे, मस्त आणि फिरण्यासारखा. तर इथं आमची फॅमिली बसलेली आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता मस्तपैकी काहीतरी खायला आणले थोडंफार, तर आम्ही खावायला.
तर गाईज, भेटू आपण पुढच्या ब्लॉगला.
गिळायला लागले.